Style. Style is the answer to everything. A fresh way to approach a dull or dangerous thing.
नमस्कार मॅडम, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. माझं नाव आहे उमेश आणि आज मी माझ्या मित्रांबरोबर चाललो आहे वसईला, तुंगारेश्वर मंदिर आहे इथे. आणि हे आमचे सगळे मित्र. चला तर मग जास्त वेळ वाया नाही घालवता आपण सुरुवात करूया आपल्या व्हिडिओला. तर आता बघूया आम्हाला इथे बस भेटते काय. इथं एक तर सातिवलीला जाणारी बस किंवा तुंगार फाट्याला आम्हाला जाऊन उतरावं लागेल. बघूया जिथे बस भेटेल आता तिकडून जाऊ आता आम्ही पुढे. इकडचं बस स्टॉप आहे ते पुढे नालासोपाऱ्याला जातो, त्या साईडला आपल्याला पुढे चालत चालत जावं लागतं. तिकडे जाऊन ते बस स्टॉप येतं. आता तिकडे जाऊनच आम्ही बस वगैरे पकडतो. इथे चौकशी केली आम्ही आम्ही आता, तर ते लोक जा बोलले पुढे जाऊन पकडा बस, तिथे बस वगैरे भेटेल म्हणून. आम्ही आलो तर पुढे चालत चालत इथे सगळे बस वगैरे लागलेच दिसत आहेत. तिथे जाऊन आता जातो, चौकशी करतो.
आता आम्ही उतरलो सातिवलीला, सातिवली नाक्याला. इथून पुढे आता आम्ही तुंगार फाट्याला चालत जाणार आहे, कारण आम्हाला तिथपर्यंत जायला तर काय बस वगैरे भेटली नाही. ते बोलले सातिवली नाक्याला उतरा, तिथे बस लागली होती, मग आम्ही त्यातच पटकन चढलो आणि पुढे निघालो. मग आता इथून आम्ही पुढे चालत चालत आमचा प्रवास चालू करणार आहे. चला जाऊया आपण सोबतच. तर आता इथून सातिवली नाक्यावरनं जवळजवळ साडेचार किलोमीटर लांब दाखवतो मंदिर. जवळजवळ एक तास तर लागणार आहे आम्हाला वाटतं चालत चालत. सगळेजण ते एक किलोमीटर बघूनच वैतागले जातात. सकाळ सकाळ नाश्ता वगैरे काय करून नाही आलेत. बघूया आता काय हालत होते यांची पण. तर बेसिकली बघा, आता तुम्हाला इकडे यायचं असेल तर प्रवास करण्यासाठी तुम्हाला स्टेशन वसई स्टेशनला उतरून पुढे सातिवली नाका किंवा तुंगार फाट्याला जाणारी बस पकडून तुम्ही येऊ शकता. किंवा जर आता तुम्हाला तिथे थांबायचं नसेल तर डायरेक्ट रिक्षाची पण सुविधा आहे, त्याने पण तुम्ही डायरेक्टली येऊ शकता. तो एक देखील ऑप्शन अवेलेबल आहे. बसची तर पंधरा रुपये तिकीट आहे एकाची सिंगल, त्यामुळे जास्त काही प्रॉब्लेम नाही आणि जास्त लांब पण नाही. पंधरा मिनटं तर लागले असतील मला तर वाटतं मोस्टली येईपर्यंत. ठीक आहे एवढं तर. तर आता आपण पोहोचलो आहेत मुख्य एंट्री गेटजवळ, तरी अजून बराच बाकी आहे. तर आता बराच वेळ झाला आम्ही चालत चालत आलो आहे. आता पुढे जंगल वगैरे पण चालू झालं आहे. तरी आता जवळजवळ दोन किलोमीटर मला वाटतं बाकी आहे आमचं अजून तरी चालणं. तर इकडे बरंच जंगल आहे आणि आता तर रविवार आहे, वाटलेला गर्दी वगैरे जास्त असेल, पण तशी काय पब्लिक तर नाही दिसत आहे जास्त काय, पण आहे ठीक आहे. तर आता टोटल इथं असे तीन नाले आहेत, दोन तर आम्ही क्रॉस केले, अजून एक बाकी आहे. पावसाळ्यामध्ये तर इकडे खूप असं मस्त वातावरण असतं, पण आता सध्या तर धुळीशिवाय आम्हाला काय भेटत नाही. <laughs> खूप धूळ आहे आणि गाड्या वगैरे येतात तर अजूनच धूळ वगैरे खूप नाका तोंडात वगैरे जाते. असा सीन आहे सध्या तरी चालू. मस्त. आता ते सगळं रिकामी दिसतंय, पावसाळ्यातून संपूर्ण भरलेलं असायचं एकदम मस्तपैकी. आणि आजूबाजूला तर हिरवीगार वगैरे इतकी झाडे वगैरे असायची. सध्या तर सगळंच रिकामी दिसतंय. तर फायनली आता आपण गेटजवळ आलो आहे.
हे बघ मंकी.
हा मंदिराचा टाईम आहे सकाळी सहा ते संध्याकाळी आठ वाजेपर्यंत आणि सोमवारचा अलग.
आता आतमध्ये आलो तर थोडं बरं वाटतंय, कारण मगापासून चालू होतं तर सगळी धूळ वगैरे खूप होती, कंटाळा पण आला होता चालून चालून. आता जवळजवळ पोचले तर बरं वाटतंय जरा आतमध्ये. आणि इकडे सगळे स्टॉल वगैरे आहेत नाश्ता पाणी करायसाठी. आम्ही देखील बघतो, आता बराच टाईम झाला आम्ही काय खाल्लं पिल्लं नाही, त्यामुळे जाऊन बघतो काहीतरी खायला खायला प्यायला बंदोबस्त करतो. तर बराच वेळ झाला होता, आम्ही चालत चालत आलेलो, कंटाळा आलेला, चालून चालून दम पण लागले. सकाळी काय खाऊन नाही आलेलो, तर बोललो आता जाऊया नाश्ता पाणी करूया. तर इथे बसतोय, थोडा नाश्ता पाणी करतो आणि इथून आम्ही निघतो आता पुढे दर्शनाला. कारण की आतमध्ये दर्शनाला गेलो तर आम्ही काय बराच वेळ बाहेर येणार नाही, दुपार वगैरे पण होईल आम्हाला यार, त्यामुळे बोलतो जरा खाऊनच जाऊया. तर आम्ही आता नाश्ता करतो आणि भेटतो तुम्हाला मंदिरामध्ये. तर आमचं पण आता नाश्ता पाणी तर करून झालंय, चालून चालून थकलो होतो, सकाळी काय नाश्ता नाही केलेला, त्यामुळे आता केला थोडा तर बरं वाटतंय. आता आम्ही जातो दर्शनाला. तर या मंदिराचा इतिहास असा आहे की इथे तुंगा नावाचा एक राक्षस होता, त्याला इथली लोकं खूप वैतागली होती. मग तेव्हा त्यांनी महादेवाला साकडं घातलं होतं की महादेवा काहीतरी करा, आम्हाला या राक्षसापासून मुक्ती द्या, आम्ही यातला खूप कंटाळलो म्हणून. मग तेव्हा महादेवांनी भगवान परशुरामांना इथे आदेश दिला होता की तुम्ही याचा वध करा म्हणून. तेव्हा भगवान परशुरामांनी तुंगा राक्षस यांच्यामध्ये युद्ध झालं आणि त्या युद्धामध्ये तुंगा राक्षसाचा वध झाला. तेव्हापासून हे मंदिर इथे असण्याचा इतिहास आहे, असा इतिहास आहे या मंदिराचा.
वह पीरका जी भर बैठे हमारे लगे यहाँ ही पीरका जी जाऊं कही था ये दोनों जने यहीं।
तर हे मंदिर आहे, आतमध्ये तर लिहिलं आहे की फोटो वगैरे काढायला तर मनाई आहे, पण जाऊन ते आपण इथून थोडंसं झूम करून बघू, इथूनच दर्शन घेऊया. आता तिकडून थोडंसं पुढे आलं की इकडे एक देवीचं मंदिर आहे, तिकडे आता आम्ही चाललो आहे. पावसाळ्यातून ते संपूर्ण भरलेलं असतं, लोक इथं आंघोळ विंघोळ पण करत असतात, इतकं पाणी असतं इकडे. आता तर संपूर्ण दाट आलं आहे.
कुठं काय पडतं?
तिथंच असतो सारखा. आता लग्नाला गेलते ते स्कूटीवर होता भावाच्या.
कोण कोण कोण?
मला भेटला रस्त्यात आणि बोलतो, भाव ओळखलास का? म्हणलं, अरे बस काय भाई, तुला बस नाही. काय ना, हायच कुठे कसं चाललंय?
आता मंदिराच्या बाहेर इथेच एक बाजूला कुंड आहे, इथे कायमस्वरूपी पाणी असतं वर्षाचे पूर्ण बारा महिने या मंदिरामध्ये. पण आता सध्या ते बंद करून ठेवलं आहे. इकडून खाली एक जागा आहे, तिकडे ते पाणी सोडतात या साईडला, इकडे खाली. आमचं आता संपूर्ण दर्शन वगैरे करून झालं. आता एक शेवटचं मंदिर बाकी आहे, तिथं आता आम्ही जातो. तिथे दर्शन घेतलं की आम्ही निघायला मोकळे. चला जाऊया त्या मंदिरामध्ये. तर एक शेवटचं मंदिर बाकी होतं, आता इथे जाऊया आपण दर्शनाला.
हॅलो चालू कर, चालू कर. ये आता पटकन.
तर असं होतं संपूर्ण हे तुंगारेश्वर मंदिर. बाकी व्हिडिओ वगैरे तुम्हाला कशी वाटली हे आम्हाला नक्कीच कळवा आणि चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा. धन्यवाद.